पुण्यातील शिरूर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. शिरूर मधल्या एका ज्वेलर्सच्या दुकानावर म्हणजे सराफा दुकानावरती दरोडेखोरांनी दरोडा टाकला आणि या दरोड्यामध्ये तब्बल जवळपास सव्वा कोटींचा ऐवज जो आहे तो संपूर्ण लंपास करण्यात आलेला आहे. याच दरोड्याचे सगळे सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या समोर आले. तुम्ही टॉप न्यूज वरती हे सगळे व्हिडिओ सध्या पाहू शकता. आपण बघतोय की हे सगळे शिरूर तालुक्यात घडलेल्या दरोड्याचे व्हिडिओ आहेत. मुळात घडलेलं असं होतं की आज पहाटेची ही सगळी घटना आहे. आज पहाटे शिरूरमध्ये असलेल्या अमोल ज्वेलर्स नावाच्या ज्वेलर्सच्या दुकानावरती दरोडेखोरांनी दरोडा टाकला. हा दरोडा जवळपास पहाटे चार वाजताच्या सुमारास टाकण्यात आला होता. चार ते चार पस्तीसच्या दरम्यान म्हणजे अगदी अर्धा तासाच्या कालावधीमध्ये हा संपूर्ण दरोडा जो आहे तो टाकण्यात आला. दरोड्याचा हा संपूर्ण प्रकार त्या ठिकाणी घडला. आपण या सीसीटीव्ही मध्ये जर नीट पाहिलं तर त्या ठिकाणी पाहायला मिळतंय की या ठिकाणी चार दरोडेखोर जे आहेत ते ओमनी व्हॅन मधून या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर समोर ज्या ठिकाणी दरोडा टाकलेला आहे म्हणजे जिथे ज्वेलर्सचं दुकान आहे त्याच्याच बरोबर अगदी समोर ओमनी व्हॅन जी आहे ती थांबवण्यात आली आणि या ओमनी व्हॅन मध्ये या ओमनी व्हॅन मधून उतरून हे चारही जण बाहेर आले. यांनी सगळ्यांनी खरं तर त्या ठिकाणी मास्क लावलेले होते. त्याचबरोबर वर सीसीटीव्ही आहेत हे या दरोडेखोरांना ठाऊक होतं. त्यामुळेच या सीसीटीव्ही मधून वाचण्यासाठी आपला चेहरा कुठेही यामध्ये दिसून येऊ नये किंवा बॉडी लँग्वेज वरून आपण कोण आहोत हे दिसून येऊ नये यासाठी यांनी चक्क पाऊस नसताना सुद्धा छत्री सोबत आणलेली होती. म्हणजे यांना आधीच माहिती होतं की या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे असू शकतात, त्यामुळे मग ही छत्री आणली आणि ही छत्री जी आहे ती ओपन करून मग ह्या सीसीटीव्हीच्या समोरून यातला एक दरोडेखोर जो आहे तो सीसीटीव्हीच्या समोरून जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर यांनी ज्यावेळा हे खाली उतरले त्यानंतर त्यांनी मुळातच या ठिकाणी ज्वेलर्सच्या दुकानाचं जे मुख्य शटर होतं ते शटर उचकटलं. त्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची हत्यारं वापरलेली होती. हे शटर उचकटलं, त्यानंतर आतमध्ये ज्या काही काचा होत्या या काचा फोडल्या आणि काचा फोडून हे चौघेही जण आतमध्ये शिरलेले पाहायला मिळाले. आतमध्ये शिरल्याच्या नंतर यामध्ये तब्बल सत्तर तोळे सोन्याचे दागिने आणि त्याचबरोबर सत्याहत्तर किलो चांदीचे दागिने जे ते सगळेच दागिने या चोरट्यांनी लंपास केले. बरेचसे दागिने या सगळ्यामधले प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये भरलेले होते आणि हे सगळे प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये भरलेले दागिने घेऊन मग परत ते ओमनी व्हॅन मध्ये टाकण्यात आले. बऱ्याच मोठमोठ्या पिशव्या होत्या, बॉक्सेस होते, त्यामध्ये हे सगळे दागिने भरलेले होते. जी काही माहिती फिर्यादींनी दिलेल्यानुसार जी काही माहिती समोर येते या माहितीमधून जर पाहायला मिळतंय चांदीच्या दागिन्यांमध्ये मुख्यतः पैंजण होते, अंगठ्या होत्या, चैन होती, त्याचबरोबर वाळे असतील, तोडे असतील, म्हणजे जे जे चांदीचे दागिने असतात तशा पद्धतीचे दागिने होते. तर सोन्याच्या दागिन्यांमध्ये प्रामुख्याने हार जास्त प्रमाणात होते, म्हणजे राणी हार असतील, टेम्पल हार आहेत, गंठण आहे, मंगळसूत्र आहेत काही, त्याचबरोबर मंगळसूत्राच्या ज्या वाट्या असतात त्या वाट्या आहेत, सोन्याचे मणी आहेत, कर्णफुलं आहेत.
अशा पद्धतीचे अनेक दागिने या सगळ्यामध्ये होते. म्हणजे अक्षरशः संपूर्ण दुकान या ठिकाणी लुटून नेलं या चोरट्यांनी. आणि हे चार दरोडेखोर होते. या चौघांनी सुद्धा या ठिकाणी आपले चेहरे झाकण्याचा पूर्णतः प्रयत्न केलेला पाहायला मिळाला. मात्र तरी सुद्धा सीसीटीव्ही मध्ये हा संपूर्ण प्रकार आता कैद झाला. जवळपास अर्धा तास चाललेला हा सगळा प्रकार आहे. म्हणजे हे चोरटे आले, त्याच्यानंतर शटर फोडलं, शटर उचकटून काचा फोडून आतमध्ये गेले, आतमध्ये असलेला संपूर्ण मुद्देमाल गोळा केला, तो पिशव्यांमध्ये भरला, तिथून परत पिशव्यांमधून उचलून परत ओमनी व्हॅन मध्ये भरण्यात आला. दरम्यान हे सगळं सुरू असताना त्या ठिकाणी एक कचरा वेचक व्यक्ती जी आहे ती त्या ठिकाणून पास होताना दिसलेली होती आणि मात्र जेव्हा ही व्यक्ती दिसली त्यानंतर हे सगळेच चोरटे जे आहेत, दरोडेखोर आहेत, ते ताबडतोब या ओमनी व्हॅन मध्ये जाऊन बसले, आपल्या गाडीमध्ये बसले आणि जणू काही घडलेलंच नाहीये किंवा या ठिकाणी अशा पद्धतीचा कुठलाही गुन्हा घडत नाहीये असं दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. घाबरलेले होते या व्यक्तीला बघून सगळेजण, त्यामुळेच हे सगळेजण लपून बसले. ज्यावेळी ही व्यक्ती त्या ठिकाणून पुढे पास ऑन झाली त्यानंतर पुन्हा हे सगळेजण खाली उतरले आणि पुन्हा खाली उतरून दरोड्याचा संपूर्ण प्रकार जो आहे तो चालूच ठेवला. आणि जवळपास अर्धा तास झालेल्या या सगळ्या घटनाक्रमाच्या नंतर आता जवळपास एक कोटी अडतीस लाख चाळीस हजारांचा संपूर्ण मुद्देमाल जो आहे तो यामध्ये लंपास करण्यात आलेला आहे आणि खूप मोठा दरोडा आहे. खरं तर हे दुकान ज्या ठिकाणी आहे ज्वेलर्सचं अगदी भर वस्तीत आहे, म्हणजे आजूबाजूलाही आपण पाहिलं तर खूप घरं आहेत, बंगले आहेत, म्हणजे पूर्णतः असं कुठलंही नाहीये की हे एखाद्या ऑड साईटला कुठेतरी दुकान आहे वगैरे अशा पद्धतीचं काहीच घडलेलं नव्हतं किंवा मेन रोडवरती दुकान आहे पूर्णतः या ठिकाणी कुणी राहायला वगैरे नाहीये किंवा फक्त गाड्यांची वर्दळ दिवसाची असते आणि इतर वेळी इथे कोणीच नसतं अशा पद्धतीचं काही नाहीये. आजूबाजूला जर आपण पाहिलं तर मानवी वस्ती आहे पूर्णतः आणि अशा पद्धतीच्या मानवी वस्तीमध्ये टाकलेला हा संपूर्ण दरोडा आहे. दरोड्याची घटना पहाटे चार वाजता घडली, म्हणजे असंही नाहीये की खूप मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. पहाटे चार वाजता बऱ्याचदा नागरिक बाहेर असतात. शिरूर तालुक्यातला हा जर आपण परिसर पाहिला, थोडाफार ग्रामीण भाग असल्यामुळे या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात नागरिक हे लवकर उठतात आणि लवकर उठून त्यांची दिनचर्या चालू झालेली असते. पण मुळात या दरोडेखोरांना कदाचित यांनी आधीपासूनच या सगळ्याची रेकी केलेली होती, त्यामुळे या परिसरामध्ये अंदाजे कितीच्या सुमारास लोक असतात वगैरे या सगळ्याचा त्यांनी आधीच अंदाज घेतला असेल. त्यामुळेच खरं तर त्यांना हे देखील ठाऊक होतं की नेमका सीसीटीव्ही कुठे, कारण जेव्हा ही गाडी या ठिकाणी येते आणि थांबते त्याच्यानंतर लगेचच या चौघांपैकी एक जण जो आहे तो छत्री गाडीतून काढतो, ती छत्री उघडतो आणि त्याच्यानंतर बाजूला वरती जो सीसीटीव्ही आहे त्या सीसीटीव्हीच्या समोरून पास होताना पाहायला मिळतोय. याचा अर्थ या चोरट्यांना आधीच माहित होतं की डोक्याच्या वर सीसीटीव्ही आहे, त्यामुळे आपल्याला त्या सीसीटीव्ही पासून वाचण्यासाठी काहीतरी लागेल. मग त्या अनुषंगाने या सगळ्यांनी छत्री जी आहे ती सोबत ठेवलेली होती. पाऊस नसताना सुद्धा छत्री घेऊन आले होते, म्हणजे पूर्णतः तयारीनिशी हे सगळेजण आलेले होते. आधीपासूनच या सगळ्या एरियाची रेकी केलेली असू शकते, कुठून यायचंय, कुठे थांबायचंय, कसं दुकान फोडायचं आणि कसं इथून लगेचच पळून जायचं, या पद्धतीचा सगळाच माहिती जी आहे ती यांनी आधीच गोळा केलेली असणार, त्यामुळेच खरं तर फुल प्रूफ प्लॅनिंग करून या ठिकाणी हे सगळे आलेले पाहायला मिळाले. अन्यथा अशा पद्धतीचा दरोडा टाकणं हे इतक्या सहज सोपं आणि शक्य नाहीये, कारण आपण जर पाहिलं अर्धा तास चाललेला हा संपूर्ण प्रकार आहे. अर्धा तासामध्ये इथे कुणीही येऊ शकत होतं, मानवी वस्ती असल्यामुळे कुणीही आलं असतं आणि हा सगळा घटनाक्रम जो आहे, हा सगळा गुन्हा जो आहे तो उघडकीस आला असता. मात्र तसं काहीच घडलं नाही, कारण मुळात या सगळ्यांना आधीपासून ठाऊक असेल की पहाटे चार साडेचारच्या दरम्यान कदाचित या परिसरामध्ये कुणीही फिरकत नाही आणि त्याच वेळी दरोडा टाकणं जे आहे ते सहज आपल्याला शक्य होऊ शकतं. त्या अनुषंगाने यांनी हा सगळा प्लॅन करून आखलेला दरोडा टाकलेला पाहायला मिळतोय. या सगळ्याच्या नंतर या दुकानाचे जे मालक आहेत, सराफा दुकानाचे जे मालक आहेत वैभव जोशी यांनी शिरूर पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातली फिर्याद दाखल केली. या फिर्यादीत त्यांनी संपूर्ण घटनाक्रम नेमका कसा कसा घडलाय याविषयीची सगळीच माहिती दिली. चार अज्ञातांविरोधात यामध्ये गुन्हा दाखल झालाय. विशेषतः या ठिकाणी जी गाडी वापरण्यात आली होती हा दरोडा टाकण्यासाठी ती एम एच झिरो दोन असलेली, म्हणजे एम एच झिरो दोनचं पासिंग असलेली गाडी आहे. थोडक्यात मुंबई पश्चिमच्या भागातली ही संपूर्ण गाडी आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जर हे चोरटे तिथले होते का, हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. हे चोरटे त्या ठिकाणहून गाडी घेऊन इथे आले आणि मग इथे दरोडा टाकला की खास दरोडा टाकण्यासाठी ही गाडी कुठून मागवलेली होती की मग ही गाडी सुद्धा अशाच पद्धतीच्या कुठल्या दरोड्यातून चोरीतून बाहेर आलेली आहे वगैरे, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न यामध्ये उपस्थित झालेत. मात्र संपूर्ण प्रकरण प्रचंड गंभीर आहे. अशा पद्धतीने इतक्या मोठ्या दुकानावरती, भर वस्तीत असलेल्या दुकानावरती जर अशा पद्धतीने दरोडा टाकला जात असेल तोही पहाटेच्या सुमारास, तर यामध्ये खूप रिस्की खरं तर ही संपूर्ण घटना आहे. जर या ठिकाणी तो कचरा वेचक जाताना सुदैवाने आपल्याला असं म्हणावं लागेल की या कचरा वेचकाला या चौघांनी काही केलं नाही. जर या ठिकाणी आणखीन कुणी असतं तर कदाचित यांनी आपला गुन्हा लपवण्यासाठी आणखी एखादा गुन्हा सुद्धा केला असता. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाच्या नंतर आता पोलीस ऍक्शन मोडवरती आलेत. पोलिसांनी हे सगळे सीसीटीव्ही फुटेजेस जे आहेत ते रिकव्हर केलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने गाडीची नंबर प्लेट आणि इतर सगळ्याच गोष्टी म्हणजे चौघाही जणांची बॉडी लँग्वेज आणि इतर सगळ्या गोष्टींचं निरीक्षण करून या आरोपींचा शोध आता सुरू करण्यात आलाय. मात्र हा जो काही दरोडा टाकण्यात आला हा प्रकार प्रचंड भयंकर होता आणि या प्रकरणामुळे संपूर्ण शिरूर तालुक्यामध्ये एकच दहशत माजलेली पाहायला मिळते. इतर जी काही दुकानं आहेत या दुकानांमध्ये, या दुकानांच्या व्यापाऱ्यांमध्ये, मालकांमध्ये सुद्धा आता कुठेतरी भीतीचं वातावरण आहे. अशा पद्धतीने जर इतक्या मोठ्या दुकानावरती दरोडा टाकला जाऊ शकतो, म्हणजे अनेकदा आपण बघतो की दरोड्याच्या घटना या आधी सुद्धा घडतात, घडत असतात. मात्र दरोडा टाकताना हा दरोडा अगदी पाच दहा मिनिटात टाकून हे चोरटे गायब झालेले पाहायला मिळतात. हे चोरटे या ठिकाणी इतक्या वेळ होते म्हणजे याचा अर्थ यांनी पूर्ण या आधीची सगळी माहिती काढलेली होती आणि त्याच्यानंतर टाकलेला हा दरोडा होता. त्यामुळेच त्यांना हे सगळं करणं सहज शक्य झालं आणि त्यामुळे इतर जी काही आता सोन्याची दुकानं आहेत किंवा इतर जे सगळेच व्यापारी आहेत या व्यापाऱ्यांमध्ये सुद्धा आता भीतीचं वातावरण आहे, असं काही आपल्या बरोबर घडू नये असं सुद्धा त्यांना वाटतंय. त्याचबरोबर दुसरीकडे हे सुद्धा पाहायला मिळतंय की आपण अनेकदा असं म्हणत असतो की सीसीटीव्ही फुटेजेस असणं खूप गरजेचं असतं. मुळात जेव्हा एखाद्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे असतात तेव्हा त्या ठिकाणी गुन्हे कमी घडतात.
असं आपण म्हणतो. नेहमी एखाद्या ठिकाणी एखादा गुन्हा घडला तर असं म्हटलं जातं की सीसीटीव्ही पहिल्यांदा बसवा किंवा सीसीटीव्ही नव्हते म्हणून हा गुन्हा घडतोय अशा पद्धतीचं म्हटलं जातं. मात्र या ठिकाणी असं पाहायला मिळतंय की सीसीटीव्ही होता, सीसीटीव्ही आहे हे या चोरट्यांना सुद्धा ठाऊक होतं आणि हे ठाऊक असल्यामुळे सीसीटीव्हीत आपण दिसणार आहोत याची कल्पना होती तरी सुद्धा हा गुन्हा करण्यात आला. म्हणजे आता या दरोडेखोरांना, चोरट्यांना, गुन्हेगारांना सीसीटीव्हीचा सुद्धा कुठल्याही पद्धतीचा धाक राहिलेला नाहीये. पोलिसांचा तर धाक राहिलाच नाहीये, कायद्याचा धाक नाहीये, मात्र सीसीटीव्हीचा सुद्धा धाक नाहीये. आपण सीसीटीव्ही दिसणार आहोत हे माहितीये, आज ना उद्या कधी ना कधी पोलीस आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत हे सुद्धा ठाऊक आहे, तरी सुद्धा दरोडा टाकण्यात आला. म्हणजे हे प्रकरण प्रचंड भयंकर गंभीर आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये शिरूर पोलीस जे आहेत ते या सगळ्याचा तपास करताना पाहायला मिळतात. या तपासामधून हे सगळेच आरोपी नेमके कोण आहेत, हे दरोडेखोर कुठून आलेले होते, एम एच झिरो दोनचं पासिंग आहे तर मग हे मूळचे मुंबईचे आहेत की मग हे इथलेच शिरूर मधले राहणार आहेत, याचा सुद्धा तपास केला जाणार आहे. एकंदरीत या सगळ्यांची बॉडी लँग्वेज जर पाहिली तर हे त्याच ठिकाणचे असल्याची जास्त शक्यता आहे, कारण ज्या इतक्या सहजतेने त्या ठिकाणी येतात आणि दुकान फोडून जातात सुद्धा, ते संपूर्ण जर आपण पाहिलं तर असं वाटतंय की यांनी आधीपासून रेकी केलेली आणि रेकी केली असेल तर कदाचित हे त्याच परिसरात वास्तव्याला असू शकतात. त्यामुळे त्या अनुषंगाने सुद्धा संपूर्ण तपास जो आहे तो आता पोलिसांकडून सुरू असलेला पाहायला मिळतोय. मात्र शिरूर सारख्या एरियामध्ये अशा पद्धतीचा दरोडा पडणं ही मुळातच खूप गंभीर घटना आहे आणि या सगळ्याच घटनेच्या नंतर आता पोलिसांचा तपास नेमका कसा होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान या प्रकरणातले जे सीसीटीव्ही फुटेजेस आहेत ते टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. या सीसीटीव्ही फुटेजेसमध्ये हा संपूर्ण घटनाक्रम जो आहे दरोड्याचा तो लाईव्ह रेकॉर्ड झालेला आहे आणि या संपूर्ण घटनाक्रमावरून, या दरोड्यावरून आपण पाहू शकतो की किती खर तर किती वरच्या थराला हे सगळे गुन्हेगार गेलेले आहेत. खालच्या थराला म्हणता येणार नाही, वरच्या थराला म्हणावं लागेल, कारण हे पोलिसांच्याही पुढे गेलेत, कायद्याच्याही पुढे गेलेले आहेत की काय असं म्हणावं लागेल. सगळं ठाऊक असताना म्हणजे एखाद्या ठिकाणी सीसीटीव्ही नाहीये अशा एखाद्या लहानशा दुकानावर दरोडा पडला तर आपण समजू शकतो, मात्र हे ठाऊक आहे की सीसीटीव्ही आहेत, हे ठाऊक आहे की मानवी वस्ती आहे, तरी सुद्धा अशा पद्धतीने दरोडा टाकणं हे मुळात प्रचंड रिस्की काम या सगळ्यांनी केलं आणि त्यामुळेच आता पोलिसांवरती सुद्धा तितकीच मोठी जबाबदारी असणार आहे. पोलिसांसमोर आव्हान असणार आहे लवकरात लवकर या सगळ्याच दरोडेखोरांना पकडण्याचं आणि त्यांच्याकडून हा संपूर्ण मुद्देमाल जो काही आहे तो जप्त करण्याचं. यामध्ये सत्तर तोळे सोनं आहे, सोन्याचे दागिने हे जवळपास सत्तर पंच्याहत्तर तोळे सोन्याचे दागिने आहेत, तर जवळपास सत्याहत्तर किलो चांदीचे दागिने आहेत आणि हे सगळेच दागिने जे आहेत ते दरोडेखोरांकडून चोरण्यात आलेत आणि आता हे दागिने सगळे परत मिळवण्यासाठी, रिकव्हरी करण्यासाठी पोलिसांना मोठा अवधी लागू शकतो आणि त्या अनुषंगाने लवकरात लवकर कसा हा तपास करता येईल हे पाहणं पोलिसांसाठी सुद्धा महत्वाचं असणार आहे. कारण मुळात आता जर आपण दरोडेखोरांचा एकंदरीत पॅटर्न पाहिला तर बऱ्याचदा दरोडेखोर जे काही चोरतात, इतक्या मोठ्या पद्धतीचा जर दरोडा असेल, म्हणजे अगदी लहान सहान काही चोरलेलं असेल तर कदाचित ते कुठेतरी विकलं जातं किंवा किंवा चोर बाजारात असेल किंवा एखाद्या दुसऱ्या सराफाला वगैरे अशा पद्धतीने विकलं जातं. मात्र बऱ्याचदा असं पाहायला मिळतंय ज्या पद्धतीने हे मोठे दरोडे टाकले जातात, इतका मोठा ऐवज असतो की इतका मोठा ऐवज कुणी लगेचच असा खरेदी करत नाही.
म्हणजे इतर एखादा चोर बाजारात सुद्धा म्हणा किंवा इतर एखादा सोन्याचा व्यापारी सुद्धा अशा पद्धतीने चोरीचा माल घेत नाहीत किंवा इतक्या मोठ्या संख्येने असल्यामुळे तो मुळात चोरीचा माल आहे हे ठाऊक असतं. पोलीस आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपण सुद्धा कुठेतरी अडकले जाऊ. त्यामुळे हा हा जो मुद्देमाल असतो मोठ्या स्वरूपात असतो, तो अनेकदा विकत घेतला जात नाही. मग त्या व्यतिरिक्त हे चोरटे काय करतात तर मुळात हे सगळे दागिने जे आहेत ते वितळवले जातात. वितळवल्यानंतर हे दागिने रिकव्हर करणं जास्त अवघड होतं, कारण मुळात हे वितळवले की संपूर्ण ते लिक्विड फॉर्म मध्ये असतात किंवा आपण बघतो की हे दागिने वितळून मग त्याचं वेगळं काहीतरी बनवलं जातं, सोन्याचे बिस्किट बिस्किट वगैरे अशा पद्धतीचं काही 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 बनवलं जातं आणि त्यामुळे मग हे रिकव्हर करणं, हे दागिने ओळखणं, हे तेच दागिने आहेत ज्याच्यापासून वितळवलेले आहेत हे सगळे, हे सगळं शोधणं सुद्धा तितकं अवघड होऊन जातं. त्यामुळे जितक्या लवकरात लवकर पोलीस या सगळ्यामध्ये तपास करतील तेवढे जास्त शक्यता आहे हे दागिने रिकव्हर होण्याचं आणि पटकन रिकव्हर होण्याचं. या सगळ्यामध्ये व्यापाऱ्याचं जे काही मोठं नुकसान झालंय हे नुकसान खरं तर भरून काढणं अशक्य असणार आहे. यावरती एकच उपाय आहे की पोलिसांनी लवकरात लवकर या सगळ्याचा रिकव्हरी करणं आणि या आरोपींना तातडीने पकडणं. हे केवळ चौघेच होते की यांच्या जोडीला आणखीन कुणी होते? म्हणजे सीसीटीव्हीत जरी हे चार जण दिसत असले तरी याआधी रेकी करण्यासाठी इतर कोणाची मदत घेतली गेली होती का? किंवा आता जेव्हा हे दरोडा टाकण्यात आला, या दरोड्याचा मुद्देमाल लंपास करण्यासाठी, या मुद्देमालाची इतर विल्हेवाट लावण्यासाठी किंवा कुठे विकण्यासाठी, वितळवण्यासाठी आणखीन कोण यांना मदत करणार आहे, या सगळ्याचा सुद्धा तपास पोलिसांना करावा लागणार आहे. त्याचबरोबर ही संपूर्ण घटना जर पाहिली किंवा जितक्या शिताफीने यांनी हा सगळा दरोडा टाकला, हे कुणी नवखे दरोडेखोर वाटत नाहीत. पूर्वीपासून कदाचित यांनी आधीही अशा पद्धतीचे गुन्हे केलेले असू शकतात, त्यामुळेच इतक्या इझिली हे सगळं करताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे कदाचित हे सराईत गुन्हेगार सुद्धा असू शकतात, सराईत दरोडेखोर असू शकतात. त्या अनुषंगाने सुद्धा आता पोलिसांना तपास करायचा आहे. तो सगळाच तपास आता शिरूर पोलिसांनी चालू केलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे आता या सगळ्याच तपासामधून नेमकं काय समोर येतं आणि या आरोपींना अटक कधी होते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तुर्तास तरी या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झालाय आणि शिरूर पोलीस जे आहेत ते तपास करताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.